आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अकोल्यात सालासर बालाजी मंदिर आणि श्यामबाबा मंदिरात देवदिवाळी उत्साहात साजरी. मंदिर परिसर हजारो दिव्यांनी प्रकाशमय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड इथं आदी सद्गुरू सुखरामजी महाराजांचा परमोक्ष तिथी सत्संग उत्साहात संपन्न. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त जालना इथल्या मत्स्योदरी देवी मातेला केलेली 11,000 दिव्यांची आरास पाहण्यासाठी परदेशी पाहुण्यांची हजेरी. अकोला टिळक रोड परिसरात जे जे या कापडाच्या मॉलला लागलेली आग 8 तासानंतर आटोक्यात. मॉलमधील सर्व साहित्य जळून खाक. चंद्रपुरात जिवती तालुक्यात शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आजच्या दुसऱ्या दिवशी देखील धरणे आंदोलन सुरू. चंद्रपुरात चिमूर तालुक्यात वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार. वाघाला पकडल्याशिवाय मृतदेह उचलणार नसल्याची संतप्त गावकऱ्यांची भूमिका. आणि अहिल्यानगर जिल्ह्यात जामखेड इथं वाळू माफियांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत 2 आरोपींकडून 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. क्रिकेट.